हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या 31 मार्चला स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. तर या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर ते खूप प्रभावी असे ठरत असतात. कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं आणि त्यामुळे आपण या काळामध्ये सेवा करत असतो. आता कोणी स्वामी चरित्र सारामृत पारायण करतं, तर कोणी तारक मंत्राची सेवा करत असतं, तर कोणी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुद्धा करत असतं. भरपूर अशा महिला आणि पुरुष या गोष्टी करत असतात. प्रत्येक जण प्रत्येकाच्या आवडीनुसार आणि प्रत्येकाच्या वेळेनुसार सेवा या करत असतात. आता या काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण केलं तर त्याचे कित्येक पटीने फळ किंवा फायदे हे आपल्याला पाहायला मिळतात. तर या ग्रंथाचं पारायण केल्यामुळे एखाद्या गंभीर संकटातनं बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. तर या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे व्याधी किंवा आजार जे आहेत तर ते नष्ट होतात आणि त्यामुळे मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचल्यामुळे नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य आणि प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष आणि वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे की लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवरती सुद्धा गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचं जाणकार सांगतात. आता प्रत्येकालाच इच्छा असते की गुरुचरित्र पारायण करावं, पण घरामध्ये लहान मुलं असतात किंवा आपल्याकडे इतर काही कामासाठी आपल्याला बाहेर जावं लागत असतं, ऑफिसमध्ये असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारची कामं असतील किंवा घरामध्ये असे काही व्यक्ती असतात तर ते मांसाहार करत असतात किंवा इतरही काही अडचणी अडथळे असतात आणि त्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही. तर आपल्याला या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत गुरुचरित्र पारायण करणं जर शक्य नसेल तर आपण गुरुचरित्रातील एक अध्याय पठण रोज करायचं आहे. त्यामुळे स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल व आपल्या आयुष्यातील सगळी संकट, अडचणी, अडथळे हे नक्कीच दूर होण्यास आपल्याला मदत होईल. आपली जी काही इच्छा, मनोकामना आहे तर ती सुद्धा पूर्ण होईल. तर कोणता अध्याय वाचायचा आहे आणि कोणत्या सेवा कराव्यात, सर्व नियम पाळणं गरजेचं आहे का, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, खरं सांगायचं झालं तर सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे.
कारण त्याने एकदा का स्वामी महाराजांना मांडलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेत असतात. आणि तो जेव्हा त्या दुःखातनं बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचाच आत्मा तुम्हाला आशीर्वाद हा देऊन जातो. त्यामुळे स्वामी मार्ग दाखवणं हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. आता आपण अगदी ग्रंथाचं वाटप सुद्धा यामध्ये करू शकता. मग स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ असेल किंवा गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ असेल, आपण जे काही ग्रंथ आहे तर ते अशा व्यक्तीला आपण द्यायचं आहे की ती व्यक्ती ते संपूर्णपणे वाचेल आणि त्यामुळे ती व्यक्ती दुःखातनं नक्कीच मुक्त होईल. आपण जर त्या व्यक्तीला तो ग्रंथ दिला आणि त्या व्यक्तीने जर त्याचं पूर्ण वाचन केलं तर आपल्याला त्याचं फळ हे मिळत असतं. तर ही स्वामी सेवा सुद्धा तुम्ही नक्कीच करू शकता. आता आपल्याला ही सेवा कधीपासून करायची आहे? जेव्हापासून तुम्हाला वेळ मिळेल, अगदी 21 मार्च पासून ते 25 मार्च पासून तुम्हाला जेव्हा कधीही वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ह्या सेवेला सुरुवात करू शकता. फक्त दिवसभरामध्ये कधीही पठण केलं तरीही चालेल. फक्त दुपारी तुम्हाला 12 ते 12:30 ही जी वेळ असते तर या वेळेमध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारची सेवा करायची नाही, कारण ही जी वेळ असते तर ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे ती वेळ सोडून आपण कोणत्याही वेळेमध्ये सेवाही करू शकता. फक्त तुमच्या घरामध्ये सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर त्या काळामध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही. तसेच ज्या घरामध्ये मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे, आता बघा भरपूर वेळेला आपल्या घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करत असतात, तर ते आपलं काहीच ऐकत नाहीत. मग अशा वेळेस आपण स्वामी सेवा बंद करायची का? तर आपण स्वामी सेवा बंद करायची नाही, तर आपण आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि परत सेवेला सुरुवात करायची आहे, कारण की आपण आपल्या पद्धतीने सेवाही करत राहायची आहे. आता ती व्यक्ती जर आपलं ऐकतच नसेल तर या गोष्टीला आपण काहीच करू शकत नाही. तरीही स्वामी त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी, सकारात्मकता ही नक्कीच आणतील. आता या सेवा करण्याच्या आधी आपण एक नारळ घ्यायचा आहे, खडी साखर घ्यायचा आहे आणि जवळच स्वामी महाराजांचं मंदिर असेल, दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती बोलायची आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला नारळ, खडी साखर हातामध्ये घ्यायचं आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र तुम्हाला सांगायचं आहे. तसेच तुम्ही ही सेवा कशासाठी करणार आहात, म्हणजे तुम्ही कोणत्या प्रकारची सेवा करणार आहात, स्वामी चरित्र सारामृत पठण करणार आहात किंवा गुरुचरित्रामधला एक अध्याय तुम्ही पठण करणार आहात. तसं तुम्हाला 11 दिवसांची सेवा मी करणार आहे किंवा 7 दिवसांची सेवाही करणार आहे, तर ही सेवा तुम्ही माझ्याकडनं पूर्ण करून घ्या निर्विघ्नपणे, असं आपल्याला म्हणत आपल्या मनातली इच्छा, मनोकामना स्वामी महाराजांना सांगायची आहे. डोळे बंद करायचे आहेत, स्वामी महाराजांचा चेहरा हा आपल्या डोळ्यासमोर आणायचा आहे आणि आपली जी काही इच्छा मनोकामना आहे तर ती स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. बऱ्याच वेळेला असं होतं की आपली जी काही इच्छा मनोकामना आहे तर ती पूर्ण होण्यासाठी उशीर होत असेल किंवा एखादी गोष्ट तुमची मनासारखी घडत नसेल तर स्वामी महाराजांना तुम्हाला त्याही पेक्षा काहीतरी जास्त द्यायचं असेल, त्यामुळे त्या गोष्टीसाठी ह्या उशीर होत असतो.
तर ती इच्छा आपली पूर्ण होत नाही किंवा एखादी इच्छा आपण मागत असतो तर ती इच्छा पुढे जाऊन तुमच्यासाठी चांगली नसते, तर ती इच्छा आपली त्यामुळे पूर्ण होत नाही. तुम्ही जे काही मागताय तर ते तुम्हाला नक्की मिळेल. फक्त स्वामी महाराजांवरनं आपला विश्वास हा डगमगू देऊ नका. आता आपण या काळामध्ये एक श्लोकी गुरुचरित्राचं पठण हे करू शकता, त्यामुळे सुद्धा गुरुचरित्र पारायण केल्याचं संपूर्ण फळ हे मिळतं. अत्यंत साधा आणि सोपा असा हा श्लोक आहे. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती, करंज ग्राम अंतरी तीर्थ हिंडत पातला, बिलुवाडीजी संगमा तेथून मठ गाणगापुरी वसेवारी दिनांची श्रमा. आता हा श्लोक आपण मोठ्या श्रद्धेने म्हणायचा आहे. आणि आता हा श्लोक म्हणत असताना पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं आणि त्याचं श्रवण केलं तरीही चालेल. आता हा श्लोक किती वेळेला म्हणायचा आहे तर हा श्लोक आपल्याला 108 वेळेला म्हणायचा आहे. जर तुम्हाला 108 वेळेला म्हणणं शक्य नसेल तर कमीत कमी रोज 21 वेळेला तरी हा श्लोक आपल्याला म्हणायचा आहे. अगदी घरातले लहान मुलं असतील किंवा वृद्ध व्यक्ती असतील, प्रत्येक जण ही सेवा करू शकता. त्यामुळे सुद्धा तुम्हाला गुरुचरित्र पारायण केल्याचं संपूर्ण फळ हे मिळत असतं. फक्त मनापासनं आणि श्रद्धेने सेवा करा, तुम्हाला स्वामी महाराज कधीच काही कमी पडून देणार नाहीत. आता यानंतर गुरुचरित्रामधला आपल्याला नववा अध्याय पठण तुम्ही करू शकता. नववा अध्याय पठण केल्यामुळे गुरुकृपेने आपली सर्व कामं व्यवस्थितरित्या पार पडत असतात. आपल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात. पण आपण एक नियम धरायचा आहे की मी सकाळी 7 वाजता पठण करणार आहे किंवा सायंकाळी 8 वाजता पठण करणार आहे. जी काही वेळ आहे तर त्या वेळेमध्येच आपल्याला हा अध्याय पठण करायचा आहे. त्यामुळे आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे मिळेल आणि तसेच आपल्या मनातले इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील. तसेच देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, एक तांब्या भरून पाणी जवळ ठेवायचं आहे. त्यानंतर गुरुचरित्रामधला नववा अध्याय हा तुम्हाला पठण करायचा आहे. पठण करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना तुम्ही प्रसाद अर्पण करायचा आहे. मग घरामध्ये जे काही बनवलं असेल, भाजी भाकरी असेल तर ते सुद्धा दाखवलं तरीही चालेल. जे काही तांब्या भरून ठेवलेलं पाणी जवळ आपल्या आहे तर ते तुम्हाला पाणी अध्याय पठण करून झाल्यानंतर घरातल्या सर्व व्यक्तींनी त्या पाण्याचं ग्रहण करायचं आहे. म्हणजे थोडंसं पाणी आपल्या घरामध्ये सुद्धा शिंपडायचं आहे. त्यामुळे घरातली नकारात्मकता जी आहे तर ती दूर होण्यास मदत होत असते. हा अध्याय मोठ्याने म्हणावा की ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल. तसेच हा अध्याय जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर मोबाईलवरती तुम्ही लावून श्रवण केलं तरीही चालेल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने कंटिन्युअसली तुम्हाला ही सेवा 11 दिवस किंवा 7 दिवस करायची आहे. करून पहा, स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळेल. सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा हा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल तर स्वामी महाराज तारतील, एकटे असाल तर सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर ते दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर ते पुसतील. फक्त स्वामींना मनापासून हाक मारा, स्वामी नक्कीच तुमच्या पाठीशी उभे राहतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.